तर काय होतं मैत्रिणींनो सांगते, घरात नॉनव्हेज खाणारा माणूस एकच, मग त्यासाठी भाकऱ्या थापा, पोळ्या करा, हे सगळं झंझट न करता मी काय करते, चमचमीत असा mutton sukka करते आणि त्यासोबत alani bhat. बरं, तेल गरम करून कांदा घालून त्याबरोबर आलं लसूण पेस्ट घालून मटण त्यामध्ये परतून छान एक सुट्टी काढायची. बरं, ह्यामध्ये ना पाणी खूप टाकायचं कारण ते स्टॉक आहे की नाही, तो स्टॉक आपण अळणी भातासाठी वापरणार आहोत. खोबरं, लसूण, कोथिंबीर हे सगळं छान भाजून मिक्सरला वाटून घ्यायचं. आता इंद्रायणी तांदूळ घेतलाय. आता हे शिजवलेल्या मटणचे पीसेस बाजूला काढून घ्यायचे आणि या उरलेल्या स्टॉकमध्ये खडे मसाले, मिरची आणि तांदूळ घालून दोन तीन शिट्ट्या काढायच्या. आता परत कांदा परतायचा, त्यामध्ये वाटण टाकायचं, काळा मसाला, लाल तिखट, आहा हा क्या बात आहे, आणि कोथिंबीर आणि शिजवलेल्या मटणाचे पीसेस, क्या बात आहे. सविस्तर रेसिपी हवी असेल तर mutton sukka आणि alani bhat बाय Madhuraas Recipe यूट्यूबवर सर्च करा, सबस्क्राईब पण करा.